जीवन सुरळीत घालवण्यासाठी हे अवगुण जीवनापासून दूर ठेवा. आचार्य चाणक्य यांनी नीतिशास्त्रामध्ये जवळपास प्रत्येक क्षेत्राशी संबंधित गोष्टींचा उल्लेख केला आहे. आजही लोक आपले जीवन यशस्वी करण्यासाठी चाणक्यांच्या धोरणांचे पालन करतात. या धोरणांचे पालन केल्याने जीवनातील सर्व त्रासांपासून सहज सुटका होऊ शकते. अगदी मोठ्या समस्याही सहज सोडवू शकतात. आचार्य चाणक्य यांनीही नीतिशास्त्रामध्ये नोकरी, व्यवसाय आणि नातेसंबंधांशी संबंधित अनेक गोष्टी सांगितल्या आहेत. माणसाचे असे काही अवगुणही सांगितले आहेत ज्यामुळे जीवन नरकासारखे बनते. हे अवगुण कोणते आहेत ते जाणून घेऊया. दानधर्म न करणे. दानधर्मापासून कधीही पळू नका. दातृत्वाशिवाय जीवन निरर्थक आहे. तुमच्या उत्पन्नाचा काही भाग नेहमी दान करा. त्यामुळे जीवनात परोपकार आणि धर्माचा मार्ग अवलंबणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणून दानधर्म करा. आदर न करणे. तुम्ही इतरांना जितका जास्त आदर कराल तितका जास्त तुम्हाला मिळेल. म्हणूनच समोरच्या व्यक्तीचा नेहमी आदर करा. यातून कोणीही लहान किंवा मोठा होत नाही. पण विनाकारण कोणाचाही अपमान करू नये. त्यामुळे समाजात तुमचा सन्मान होतो. राग. राग हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू मानला जातो. माणसाने नेहमी आपल्या रागावर नियंत्रण ठेवले पाहिजे. चिडलेल्या व्यक्तीला नीट विचार करून कोणताही निर्णय घेता येत नाही. लोकांवर विनाकारण रागावू नका. हे तुमच्यासाठी हानिकारक ठरू शकते. करुणेचा अभाव. आचार्य चाणक्य यांच्या मते ज्या व्यक्तीमध्ये करुणा नसते तो जीवनात कधीही काहीही प्राप्त करू शकत नाही. जीवनात यश मिळवण्यासाठी सहानुभूती असणे अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.